सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत मध्ये महाविकास आघाडीचे मावळ लोकसभेचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारार्थ युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांची जाहीर प्रचार सभा. एकच आवाज, मशाल मशाल मशाल. कुठल्याही परिस्थितीत भाजप चारशे काय, तीनशे काय, दोनशेही पार करणार नाही. येत्या चार जूनला आपण विजय मिरवणूक काढणारच. आदित्य ठाकरे.
आज किती विषयांवर बोलायचं, काय बोलायचं हा जरी प्रश्न पडला असेल तरी मला वाटतं जनतेला प्रश्न पडलेला नाहीये. संपूर्ण महाराष्ट्रात काय देशभरात चित्र स्पष्ट झालेलं आहे की येत्या चार जूनला आपण विजय मिरवणूक काढणार म्हणजे काढणारच. देशात परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत. जे काही रिपोर्ट येत आहेत, सर्व्हेज येत आहेत, वेगळ्या वेगळ्या संस्था सगळीकडे जाऊन प्रश्न विचारत असतात. हे सगळं जर चित्र एकत्र पाहिलं तर कुठच्याही परिस्थितीत भाजप चारशे काय, तीनशे काय, दोनशेही पार करणार नाही. मी तुम्हाला सांगतो, चार जूनला इंडिया आघाडीचं सरकार केंद्रात बसत आहे. प्रश्न मी तुम्हाला एवढंच विचारत आहे की तुम्ही मग कोणाला मतदान करणार आहात? ठरलं ना आपलं, कुठेही काही गडबड नाही, मनात मशालच आहे, मशाल पेटलेली आहे, पक्की पेटलेली आहे. कारण देशात जो अंधकार पसरत चाललेला आहे, सगळीकडे जर तुम्ही पाहाल, प्रत्येक राज्यामध्ये जी अस्तित्व निर्माण झालेली आहे, राजकीय गडबड जी सुरू आहे, राजकीय गोंधळ जो सुरू आहे, तो अंधार जर दूर करायचा असेल आपल्याला तर आपल्या मनातली आणि ईव्हीएम वरची मशाल पेटवणं गरजेचं आहे. आज आपण पहा, दक्षिण भारतात तर हे चित्र स्पष्ट झालेलं आहे. हे फटाके तर जरा लावू नका रे, फटाके लावू नका. दक्षिण भारतात हे चित्र स्पष्ट झालेलं आहे. चार जून साठी ठेवा थोडे. दक्षिण भारतात हे चित्र स्पष्ट झालेलं आहे की एकाही राज्यामध्ये भाजप निवडून येत नाहीये. ना केरळमध्ये आहे, ना तमिळनाडूमध्ये आहे, ना कर्नाटक, आंध्र, कुठेही भाजप हे दिसत नाहीये. राहिला प्रश्न तो उत्तर भारताचा, मध्य भारताचा. आज आपण पाहतोय, मी काल परवाकडे दोन चार जे मित्र आहेत, काही ओळखीचे आहेत, मग काही अधिकारी असतील, काही युपी मध्ये कामानिमित्त जाणारे लोक असतील, त्यांना विचारत होतो की काय परिस्थिती नक्की, आणि त्यांनी पण मला सांगितलं की आदित्य तुम्ही लिहून घ्या, भाजप पन्नासच्या पुढे उत्तर प्रदेशमध्ये जात नाही. हे हे चित्र जे आहे हे तुम्ही लक्षात घ्या. हे चित्र तुम्हाला एवढ्यासाठी सांगतो, जसं मी तुम्हाला आता विचारलं की तुम्ही मनात काय ठरवलंय, मशाल हे उत्तर आलं. तुम्ही हे ठरवलेलं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षालाच मतदान करायचं, आपल्या महाविकास आघाडीला मतदान करायचं, हे तुम्ही ठरवलेलं. पण पुढच्या तीन चार दिवसामध्ये मिंदे गटातले काही लोक, गद्दार गँगमधले काही लोक, काही पक्ष चोर, बाप चोर, काही भाजपवाले लोक हे तुमच्या घरोघरी येतील आणि सांगतील अरे तुम्ही मशालीला का मतदान करताय, आम्हाला मतदान करा, तुमचं मत फुकट घालू नका, हे तुम्हाला सांगतील, लिहून घ्या, तुम्हाला सांगतील, पैसे देण्याचा प्रयत्न करतील, आमिष देण्याचा प्रयत्न करतील. पण आज महाराष्ट्र म्हणून आपल्याला विचार करायचा आणि तुम्ही देखील हा विचार करायचा आहे की चारशे पार हे भाजप जातोय कुठून? जसं मी सांगितलं, दक्षिण भारतातून जर यांची एक सुद्धा सीट लागत नसेल, बिहारमध्ये माझ्याच वयाचे तेजस्वी यादव तिथे लढत आहेत, ते देखील पंधरा ते वीस सीट घेऊन दिल्लीकडे येत असतील. अरविंद केजरीवाल हे दिल्लीमध्ये आपण पाहत असाल, आत टाकलेले, भाजप त्यांना घाबरतं म्हणून त्यांना जेलमध्ये टाकलेले, पण जेलमध्ये बसून देखील पंजाब, दिल्ली आणि हरियाणामध्ये सीट जिंकत असतील. लडाखमध्ये आपण पाहतो सोनम वांगचुक नावाचे एक व्यक्ती आहे, ते देखील आंदोलन करत आहे. काश्मीरमध्ये, ज्या काश्मीरमध्ये आपल्याला सांगितलं होतं तीनशे सत्तर कलम काढल्यानंतर आतंकवाद संपलेला आहे, सुख शांती समृद्धी आलेली आहे, आणि तीनशे सत्तर कलम काढण्याला आपला पण पाठिंबा होता, आपला पण विरोध त्या तीनशे सत्तर कलमला होता. तीनशे सत्तर काढल्यानंतर आपण देखील तो क्षण साजरा केला होता, पण पाच वर्ष झाल्यानंतर आज परिस्थिती आपण पाहतोय, परिस्थिती सुधारलेली नाहीये. काल परवाकडे इंडियन एअरफोर्सच्या एका ताफ्यावर अतिरेकी हल्ला झालेला आहे. काश्मीरी पंडित विचारत होते आम्ही घरी कधी जायचं, कसं जाऊ शकतो, सुरक्षा अजून तिथे काही बळकट झालेली नाहीये. आणि त्याच जम्मू आणि काश्मीरमध्ये जे आपल्याला पाच वर्षापूर्वी सांगितलं होतं भाजपनी की आम्ही सुधारलेलं आहे, आज काश्मीरमधून भाजपला उमेदवार मिळत नाही, दोन जागा काश्मीरमध्ये ते लढू शकत नाहीत, अशी परिस्थिती आहे. आणि मग तुम्हाला जेव्हा ते विचारतील, तुम्हाला जेव्हा सांगतील की तुमचं मत तुम्ही शिवसेना देऊ नका, तुमचं मत फुकट जाणार आहे, तुम्ही त्यांना घरी बसवा आणि सांगा की दादा बसा, ताई बसा आणि आम्हाला जरा सांगा, गद्दार जरी तुम्ही आमच्याशी केली असेल, गद्दार तुम्ही महाराष्ट्राशी केली असेल, देशात तुम्ही चारशे सीट कुठून जिंकत आहात? आज तुम्हाला विचार करायचा आहे, आज तुम्हाला मतदान करताना विचार करायचा आहे. राजकीय पक्षाला कुठच्याही तुम्ही मतदान केलं असेल ह्या आधी, तुमची विचारसरणी कुठची असेल, आज आपल्याला जात पात धर्म राजकीय विचारसरणी बाजूला ठेवून तुम्हाला नक्की विचार करायचा आहे ईव्हीएम वर बटन दाबायच्या आधी की तुमचं मत तुम्ही कोणाला देणार. तुम्ही कुठच्याही पक्षाला आधी मतदान केलं असेल, इथे अनेक लोक आले असतील, मार्केटमधले लोक आहेत, काही भाजपची लोक असले असतील. मी आज तुम्हाला सांगत आहे, थोडा जरी विचार केला आपण तरी तुम्ही तुमचं मत महाविकास आघाडीलाच द्याल, कारण तुमची जात पात धर्म राजकीय ओळख जर बाजूला ठेवली आणि महाराष्ट्र म्हणून जर विचार केला तर आठवा गेल्या दोन अडीच वर्षात आपल्या राज्यामध्ये काय काय झालंय ते.
प्रत्येक जिल्ह्याचा विचार करा, प्रत्येक शहराचा विचार करा, प्रत्येक तालुक्याचा असेल, प्रत्येक गावाचा विचार करा, समाजातल्या प्रत्येक घटकाचा जरी विचार केला, तुम्ही आज मला सांगा, गेल्या दोन अडीच वर्षामध्ये जे भाजप प्रणित खोके सरकार आपल्या डोक्यावर बसलेलं आहे, ते खोके सरकारने महाराष्ट्रासाठी काहीतरी केलं तुम्ही ऐकले कधी? ऐकले कधी? नाही ऐकलं. पण खात्यात नुसतं त्या खोकेवाल्यांचे आले, आपल्या खात्यात काही आलं नाहीये. पण भाजपाची ही यशोगाथा आहे आणि लक्षात घ्या, तुम्ही व्हॉट्सअपवर जे येतं हल्ली तो ध्रुव राठी फोडत असतो त्यांचं सगळं भांडण, पण भाजपाची ही यशोगाथा आहे. इथे प्रत्येकाला वाटत असेल, अरे मला माझ्या खात्यात पंधरा लाख आले नाहीत, पण कुठच्या तरी मागे कोणीतरी बसलं त्याच्या खात्यात पंधरा लाख आलेले आहेत. भाजपाची ही यशोगाथा आहे. प्रत्येकाला वाटत असेल की कदाचित प्रधानमंत्री आवास योजनेत जे प्रधानमंत्री महोदय बोलले होते की दोन हजार बावीस पर्यंत सगळ्यांना घरं मिळतील, कदाचित मला मिळालं नाही पण तिथे मागे कोणतरी उभा आहे त्याला मिळालं असेल. भाजपची ही यशोगाथा आहे की सगळ्यांना वाटतं की इथे विकास जरी झाला नसेल तरी विकास कुठेतरी झाला असेल, विकसित भारत इथे नसेल तर अमेरिकेत देखील असेल. पण आज परिस्थिती ही आहे की सोशल मीडियावर सगळे बोलायला लागले आहेत, बघायला लागलेले आहेत. परिस्थिती ही आहे की परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत. परिस्थिती ही आली आहे की देशभरात भाजपनी दहा वर्षात काय केलं हे सांगू शकत नाही, पण असली सेना कोण, नकली सेना कोण, असली संतान, नकली संतान, मटन मांस मच्छी याच्यावर आलेले आहेत. तुम्ही मला सांगा, आपल्याला असं सरकार परवडणार आहे का की जे तुम्हाला सांगतं की तुम्ही मटन मांस मच्छी खायला पाहिजे की नाही खायला पाहिजे? परवडणार आहे? आपल्याला असं सरकार डोक्यावर बसून चालणार आहे का जे तुम्हाला सांगतं की अमुक दिवशी तुम्ही हा रंग घातला पाहिजे की तो रंग घातला पाहिजे? नवरात्री ठीक आहे का, आपण जे व्हॉट्सअपवर होतं ते घालतो, पण प्रत्येक दिवशी हे भाजप कोण होतं हिंदुत्वाचं सर्टिफिकेट देणार आहे, हे भाजप कोण होतं तुम्हाला काय घालायचं काय नाही घालायचं, काय खायचं आणि काय नाही खायचं हे सांगायला? भाजप म्हणजे कोणी धर्मगुरू नाही. आपला धर्म हा संविधान असायला पाहिजे आणि तेच संविधान आज भाजपला बदलायचं आहे, लक्षात घ्या. ही लढाई नुसतं काही दोन चेहरे नाहीयेत, ही लढाई कोण प्रधानमंत्री बनेल एवढी नाहीये, ही लढाई या मतदारसंघातून कोण जिंकेल एवढी नाहीये, ही लढाई आपल्या देशाच्या संविधानाचं रक्षण होणार की नाही ती आहे. लक्षात ठेवून तुम्ही मतदान केलं पाहिजे. आज या देशात भाजपाचा जेवढा महाराष्ट्र द्वेष आहे तेवढाच द्वेष हा भाजप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा करतात. त्यांच्या मनात हाच द्वेष आहे, त्यांच्या मनात हाच विचार आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखी एक व्यक्ती, एक महामानव महाराष्ट्रातून जन्माला येतेच कसे आणि आम्ही त्यांचा संविधान पाळतोच कसं, हे भाजपच्या मनात आहे. तुम्ही मला सांगा, आपण सगळे आंबेडकर प्रेमी जनता आहोत की नाही? आहोत ना. आणि हीच आंबेडकर प्रेमी जनता ह्या भाजपला संविधान बदलू देणार आहे का? संविधान बदलू देणार आहे का? नाही देऊ शकत, कारण संविधान जर बदललं तर आरक्षण तर गेलीच, आपले अधिकार तर गेलेच, लोकशाही पण जाणार. आज जसे आपण जमलो आहोत तसं जमू शकणार नाही. तुमच्या घरोघरी, मी काही कुठेही जास्ती बोलत नाहीये, पण तुमच्या घरोघरी सीसीटीव्ही लावले जातील, तुमच्या फोनवर पेगासस टाकलं जाईल, तुम्ही काय बोलताय, कसे वागताय, कुठे जाताय, याच्या सगळीकडे लक्ष ठेवलं जाईल. आणि हे जर आपल्याला सगळ्यांना नाकारायचं असेल तर तेरा तारखेला आपल्याला घरातून उतरून मतदान करायलाच लागेल. मतदान करायला तयार आहात? संविधान रक्षणासाठी तयार आहात? लोकशाहीच्या रक्षणासाठी तयार आहात? महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढणारे तयार आहात? जर तयार असाल तर तुम्ही मला सांगा, आपलं चिन्ह कुठचं? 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 या तेरा तारखेला मशालीवर मतदान करा आणि देशातला अंधकार दूर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
रेखाताई ठाकरे, आपण व्यासपीठावरती या. रेखाताई ठाकरे.